नमस्कार सर्वांना, मी श्याम व्यवहारे, शामराव या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, twenty one day life changing habit challenge हे चॅलेंज आपण एकवीस दिवसांचे यशस्वीरित्या पूर्ण केले आहेत. तर मित्रांनो, मराठी नववर्ष निमित्त म्हणजे गुढीपाडव्यापासून आपण एकवीस दिवसांचे चॅलेंज घेतले होते. Twenty one day life changing habit challenge हे आपल्या चॅलेंजचं नाव होतं. तर मित्रांनो, या चॅलेंजमध्ये आपले पाच प्रकारचे चॅलेंज होते. त्यामध्ये सुरुवातीला आहे इंडोरचा वर्कआउट आणि आउटडोअर वर्कआउट. मग आपलं आउटडोअरमध्ये रनिंग असेल किंवा काही एक्सरसाइज असेल, इंडोरमधले आपला जिमचा वर्कआउट होता. त्याचबरोबर मेडिटेशन, ध्यानधारणा आणि बुक रीडिंग, तसेच दररोज चार ते पाच लिटर पाणी पिणे हे आपले पाच चॅलेंज होते. यामध्ये आणखीन एक होतं की जी मला वाईट सवय होती, जेणेकरून वर्कआउटनंतर चहा घेणं, तर चहासुद्धा बंद केला आहे आपण या एकवीस दिवसामध्ये. या एकवीस दिवसाचा अनुभव थोडक्यात मी तुमच्यासमोर मांडणार आहोत. आपल्या जीवनामध्ये आपल्याला जर चांगल्या सवयी लावायच्या असतील किंवा वाईट सवयी बंद करायच्या असतील तर आपल्याला त्यावर एकवीस दिवस काम करावं लागते. एकवीस दिवसांचा हा नियम आहे. तर मित्रांनो, आपल्याला किंवा मला देखील असे बऱ्याच वेळेला वाटायचे की चांगल्या सवयी या आपल्या जीवनामध्ये पाहिजे, डेली रुटीनमध्ये आपण त्या फॉलो केल्या पाहिजेत. पण बऱ्याच वेळेला नवीन वर्ष आले की आपण संकल्प करतो की या सवयी मी लावणार आहेत किंवा हे माझे ध्येय आहेत. पण बऱ्याच वेळेला काय होतं, आपण ते फॉलो करतो, परंतु ते फॉलो करताना आपण फक्त सुरुवातीचे काही दिवस फॉलो करतो, नंतर करत नाही. असं खूप जणांचं होतं. त्यामुळे यावेळेस मी मराठी नववर्ष निमित्त म्हणजे गुढीपाडव्यापासून माझ्या जीवनामध्ये मला कुठल्या चांगल्या सवयी लावायच्या आहेत हे एकवीस दिवसांचे चॅलेंज मी स्वीकारले आणि ते यशस्वीरित्या देखील पूर्ण केले आहेत. तर तुम्हीसुद्धा हे चॅलेंज स्वीकारून आपल्या जीवनामध्ये आपल्या ज्या चांगल्या सवयी लावायच्या असतील त्या लावू शकतात. तर मित्रांनो, या एकवीस दिवसाच्या आपल्या चॅलेंजमध्ये मला एक जी सवय लागली ते म्हणजे दररोज सकाळी मॉर्निंगला लवकर उठणे आणि ग्राउंडचा तसेच जिमचा वर्कआउट करणे. यामुळे आपले शरीरसुद्धा फिट राहते. त्याचबरोबर सकाळी लवकर उठल्यानंतर आपलं वर्कआउट झाल्यानंतर आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी असते. दिवसभरातली सर्व कामे त्या पॉझिटिव्ह सकारात्मक ऊर्जेने आपली होत असतात. त्याचा एक वेगळा आनंद हा आपल्या चेहऱ्यावर असतो.
तर मित्रांनो, या चॅलेंजच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचं आपल्यासमोर एक चॅलेंज होतं म्हणजे आपलं चहा बंद करणं. तर मित्रांनो, सुरुवातीला मला चहा खूप प्रिय वाटायचा, परंतु ज्या दिवसापासून हे मी चॅलेंज घेतलं तर सकाळी मॉर्निंगच्या वर्कआउटनंतर आपण चहा घेणं किंवा चहासोबत काहीतरी बिस्किट असेल किंवा खारी टोस्ट असेल हे खाणं म्हणजे खूप चुकीचा मार्ग होता. त्यामुळे वर्कआउट केल्यानंतर आपल्याला मॉर्निंगमध्ये एक चांगला डायट असणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे मी चहाऐवजी एक चांगला डायट चालू केला, ज्याच्यामुळे आपले शरीर मेंटेन राहते आणि चहाचे खूप वेगवेगळे दुष्परिणाम आहे हे आपल्याला प्रत्येकाला माहीत असेल किंवा ते माहिती करून घ्या, त्यामुळे तुमच्यासुद्धा हा चहा सुटू शकतो. त्यामुळे या चॅलेंजच्या माध्यमातून आपला हा चहा पूर्णपणे बंद झालेला आहे. चहाऐवजी मी पर्यायी मार्ग वापरला तो म्हणजे ग्रीन टी. हा खूप बेस्ट पर्याय आहे. या ग्रीन टीचे खूप सारे फायदे आहे. या फायद्यामध्ये माझा एक अनुभव आहे की ग्रीन टी घेतल्यानंतर आपल्याला शरीर एक हलके वाटते, त्याचबरोबर फॅट लॉस होण्यामध्ये खूप उपयोगी पडते. आपल्या चॅलेंजमध्ये मेडिटेशन, ध्यानधारणा हे एक सुद्धा चॅलेंज होते. तर मित्रांनो, सुरुवातीच्या म्हणजे कॉलेजच्या जीवनामध्ये मी मेडिटेशन हे दररोज करायचो, परंतु गेल्या अनेक वर्षापासून ह्या मेडिटेशनमध्ये केलं नाही किंवा त्याच्यामध्ये गॅप पडला. तर ह्या चॅलेंजपासून ह्या एकवीस दिवसामध्ये मी ती मेडिटेशनची सवय पुन्हा एकदा लावलेली आहे. तर बरोबर ती सवय लागल्यामुळे काय होते, या सवयीचा खूप फायदा असतो. या मेडिटेशनमुळे आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा असेल किंवा दिवसभरातला जो थकवा असेल हा पंधरा ते वीस मिनिटाच्या मेडिटेशनमध्ये हा पूर्ण थकवा आपला जातो आणि पुन्हा एक नवचैतन्य, एक ऊर्जा आपल्या शरीरामध्ये येत असते. बुक रीडिंग हा सुद्धा आपल्या चॅलेंजचा एक भाग होता. तर मित्रांनो, दररोज पंधरा ते वीस मिनिटे सकारात्मक पुस्तके वाचन करणे हे सुद्धा खूप फायद्याचे असते आपल्यासाठी. ज्याप्रमाणे शरीराला एक चांगला डाएट फिट ठेवते म्हणजे एक खुराक असतो, त्याचप्रमाणे ही चांगली पुस्तके आपल्या मनासाठी, आपल्या मेंदूसाठी, आपल्या बुद्धीसाठी तो सुद्धा एक चांगला खुराकच असतो. चांगली विचारसरणी या पुस्तकांच्या माध्यमातून आपल्यामध्ये डेव्हलप होत असते. दररोज किमान चार ते पाच लिटर पाणी पिणे हा सुद्धा आपल्या चॅलेंजचा एक भाग होता. तर मित्रांनो, या सवयीमुळे आपले शरीर फिट राहते, निरोगी राहते, तसेच खूप वेगवेगळ्या आजारांपासून आपल्याला ही सवय लांब ठेवते. या सवयीमुळे आपले शरीर हायड्रेट होण्यासाठी मदत होते. तर मित्रांनो, या एकवीस दिवसामध्ये खरी मजा तर जेव्हा आली, कधीकधी हे चॅलेंज आपण स्वीकारल्यानंतर कधीकधी काही काळानंतर, जसं की एक एक दिवस जसं पुढे जातो, मग आपल्याला चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी एक निगेटिव्ह फिलिंग होतं किंवा असं वाटतं की बाबा आज आपल्याला हा टास्क करायचा नाही किंवा होणार नाही. परंतु अशा सिच्युएशनमध्ये आपण स्वतःला सेल्फ मोटिवेशन, सेल्फ मोटिवेट केलं पाहिजे.
की बाबा आपण आज हे केलं नाही तर आपण जीवनामध्ये हे कधीच करू शकणार नाही. हे जे काही टास्क आहे हा आपल्यासाठी शेवटचा आणि फायनल टास्क आहे, त्याच्यामुळे शंभर टक्के आपण हे आपल्या टास्कसाठी द्यायचे आहे. तर मित्रांनो, twenty one day life changing habit challenge हे आपले यशस्वीरित्या पूर्ण झाले आहे. तर याचा जो फॉर्म्युला असतो एकवीस नव्वद, म्हणजे जर एखादी चांगली सवय जर आपल्याला लावायची असेल तर ती आपल्याला एकवीस दिवस करावी लागते, त्यामुळे ती सवय आपल्याला लागते. परंतु ही सवय आपल्याला आपल्या जीवनामध्ये कायमस्वरूपी ठेवायची असेल तर आपल्याला या एकवीस दिवसाच्या पुढे नव्वद दिवस ही सवय फॉलो करावं लागते किंवा त्या सवयी मेंटेन ठेवावं लागतात, जेणेकरून एकवीस नव्वद हा फॉर्म्युला शंभर टक्के काम करतो. तर खऱ्या अर्थाने आपल्याला आता ह्या नव्वद दिवसांचं हे चॅलेंज माझ्यासमोर असणार आहेत, तर ते सुद्धा मी यशस्वीरित्या पूर्ण करण्याचा एक मानस घेतलेला आहे. खरं तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच की या एकवीस दिवसाच्या चॅलेंजमध्ये आपल्या सवयी या मला लागल्या, त्याचबरोबर तुम्हीसुद्धा या एकवीस दिवसाचे चॅलेंज घेऊन या सवयी तुमच्या जीवनामध्ये लावू शकतात. तुम्हीसुद्धा यातून मोटिवेट होऊन एकवीस दिवसाचे चॅलेंज स्वीकारून या सवयी लावू शकतात. चला तर मित्रांनो, मग आता इथेच विश्राम घेतो. भेटूया पुढच्या इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. जय हिंद, जय भारत.